Grown story maker, see you later. Gotta hit the road. I could read this for ages. I could get into this. Time flies by when you're reading a book. Take a look and you know what I mean. Poems, comics, or magazines. Take a look and you'll see what I mean. I'll be reading my way, 'cause it's World Book Day. Listen to what I say. I'll be reading my way.
आज जागतिक पुस्तक दिन. जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने आपण पै यांच्या फ्रेंड्स लायब्ररीच्या निमित्तचे महासंचालक पुंडलिक पै यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आज ज्या पुस्तक दिन आहे, त्या पुस्तक दिनाच्या निमित्ताने अशी आज परिस्थिती आहे की डोंबिवलीतले अनेक लायब्ररी बंद होत आहेत आणि तुम्ही अनेक अनेक त्याच्या शाखा उघडत आहेत.
हो.
तर हा काय हे आहे तुमच्याकडे जादू आहे की तुम्ही नवीन लायब्ररी करतात आणि नवीन मुलं, ही लहान मुलं आहेत, ही वाचनालयाकडे आकर्षित होतात, वाचनाकडे आकर्षित होत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
वाचन संस्कृती बाहेर बोंबाबोंब चालू आहे की कमी होत चाललं आहे चाललं आहे, पण माझं त्याबद्दलचं मत वेगळं आहे. काय की आपल्या लायब्ररीमध्ये वाचकांची संख्या जी आहे ती वाढत चालली. त्याला वेगवेगळी कारणं आहेत, पण आत्ता जर सांगायचं झालं ना की लोक वाचतात, फक्त माध्यम बदलले. फक्त पुस्तकच असं नाही, आज किंडल अवेलेबल आहेत, फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती, असे वेगवेगळे सोशल मीडियाच्या ह्याच्यातनं लोक वाचतात. ओके, पण पुस्तकांचं जर म्हणायला गेलो तर आज जे लायब्ररीज वगैरे जे बंद झाले ना, ते त्यांच्या कारणामुळे झालेले आहेत. वाचन संस्कृती कमी झाल्यामुळे नाही झाले. पहिलं म्हणजे त्यांची वेळ, ओके, त्याच्यानंतर सुट्टी, त्याच्यानंतर पुस्तकं, त्याच्यानंतर सर्व्हिस, हे जे काय महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ना, त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. पण आपण काय केलं की हे सर्व बाजूला ठेवून इथे ना काही कायदे कानून नाही आहेत. तुम्ही पुस्तक घेऊन जा, 8 दिवसांनी आणा, 15 दिवसांनी आणा, महिन्याने आणा, तर त्याला लेट फी चार्जेस वगैरे काहीच नाही. ओके, हे पहिलं झालं. दुसरं, आपण सकाळी 8 वाजता ओपन करतो लायब्ररी, ते रात्री 9पर्यंत असते आणि बंद, सुट्टी नाही. त्यामुळे वाचकांना एक फ्रीडम मिळतो की आपण पुस्तक घ्या आणि आपण कधीही बदला. आणि काही चार्जेस किंवा पुस्तक फाडलं म्हणून त्याचा दंड वगैरे असं काहीच आपल्याकडे नाही आहे. म्हणजे टोटली फ्रीडम, म्हणून आपलं नाव फ्रेंड्स आहे. ओके, तर आता वाचकांची संख्या इथे का वाढते, तर त्याला निरनिराळे कारण आहेत. तर आपण जसं मी टायमिंगचं सांगितलं, तसंच आपण वेगवेगळे उपक्रम भरवतो. त्या उपक्रमामुळे आज आपल्याकडे लोक जुळले गेलेत आणि वाचकांची संख्या आहे ती वाढत चालली आहे.
अच्छा, तुम्ही नवीन नवीन अभिनव उपक्रम राबवता.
हो.
जसं की आता पुस्तक रस्त्यावरती पुस्तकांचं एक प्रदर्शन भरवलेलं होतं आणि तिथे फुकट पुस्तकं लोकांना दिली.
हो, हो. बरोबर.
तर हे काय होतं, त्याच्या मागे काय कारण होतं?
हां, तर आत्ता तुम्हाला माहिती असेल तर आदानप्रदानचं हे जे आहे पुस्तक आदानप्रदान प्रदर्शन, तर ते आपण भरवलं होतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला खूप मोठा प्रतिसाद मिळाला. तर ते जेव्हा आदानप्रदानसाठी जे लोकांनी पुस्तकं आणून दिली होती त्याचा खूप मोठा साठा आपल्याकडे होता. ओके, तर तिथे आपल्याला खूप मोठा प्रतिसाद म्हणजे आपल्याला यंगस्टर लोकांचं हे मिळालं. आतापर्यंत काय होत होतं की जेव्हा असं काय उपक्रम करतो तर 50 आणि 60तली लोक जास्त करून प्रतिसाद देत होते. पण यावेळेला काय झालं की पहिल्यांदा 50 ते 60% कॉलेजची मुलं आणि यंगस्टर्स आले होते, शाळकरी मुलं वगैरे. तर तो एक मोठा चेंज आहे की हे जे कॉलेजची मुलं आहेत हेच पुढची वाचक पिढी आहे.
वाचन संस्कृती वाढवण्यासाठी तुम्ही जे अभिनव उपक्रम राबवता वेगवेगळ्या पद्धतीचे, आता तर फुकट पुस्तक घेऊन जा, एक पुस्तक फुकट घेऊन जा, हा रविवारी झाला कार्यक्रम, तर याला प्रचंड प्रतिसाद मिळाला.
हो हो. बरोबर.
तर हे नवीन नवीन उपक्रम तुम्हाला कसे सुचले आणि काय त्याच्या मागची काय कल्पना आहे?
हो. तर मी नेहमी म्हणत असतो की जेव्हा वाचक पुस्तकाच्या सानिध्यात येतात तेव्हा ते पुस्तक वाचायला घेतात. तर आपण बुक स्ट्रीट करण्याचं कारण काय, एक तर मी मगाशी सांगितलं की आपल्याकडे खूप मोठा पुस्तकांचा साठा होता आणि ती पुस्तकांचं पुढे कसं आपल्याला त्याचा उपयोग करता येईल, तर त्याच्यासाठी असा विचार केला की आपण एक दिवस असं करूया की एक बुक स्ट्रीट तयार करूया. आणि डोंबिवलीत माहितीच आहे की फडके रोड हा खूप फेमस आहे वेगवेगळ्या निरनिराळे उपक्रम ह्याच्यामध्ये भरवण्यामध्ये आणि तिथे जास्त करून कॉलेजची मुलं येत असतात. तर ह्याच्याने आपण असा विचार केला की आपण बुक स्ट्रीट हे करूया आणि तिथे लाखभर पुस्तकं मांडले होते आपण. आणि आज जागतिक दिन आहे, पण काय होतं आज मंगळवार आहे, पण मंगळवारच्या ऐवजी आपण ते रविवारी घेतलं. हो, शनिवारी पुस्तकं लावायला घेतले. मला सांगायला आनंद वाटतो की पुस्तकं जे मांडण्यासाठी जे आपल्याकडे कर्मचारी वर्ग आहे तो खूप कमी आहे, म्हणजे तो 20-25च आहे. पण आम्ही डोंबिवलीतल्या वाचकांना आवाहन केलं तर 350 लोक पुस्तक लावण्यासाठी मांडण्यासाठी.
हो हो हो.
तर आता ह्याच्यामध्ये कॉलेजची मुलं होती, शाळेची मुलं होती, त्याच्यानंतर वेगवेगळ्या संस्थाचे जे लोक आले आपल्याकडे, तर त्या ह्याच्यामुळे 350 लोक आल्यामुळे आपल्याला ते 2 ते 3 तासामध्ये लाखभर पुस्तक तिथे मांडता आली. आणि तिथे आलेल्या प्रत्येकांना पुस्तक आपण मोफत देत होतो. ह्याचं कारण काय आहे की हे जे पुस्तक आज वाचायला जाणार आहेत, जवळपास 8,000 लोकांनी तिथे भेट दिली. ते जे वाचक जे वाचन करणार ती लोक, तर ते पुढे पुस्तकं वाचायला सुरुवात करतात आणि एक मोठा वाचक वर्ग तयार होतो. हा एकमेव कल्पना त्याच्या मागे होती, म्हणून आपण मोफत पुस्तक देण्याचा तेव्हा विचार केला.
गुड. ठाण्यापासून ते बदलापूरपर्यंतच्या लोकांनी डोंबिवलीमध्ये गर्दी केली होती पहाटे 5 वाजता.
हो.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि या गोष्टीचा उपक्रम आणि किती विविधता होती त्यामध्ये, म्हणजे सुहास शिरवाडकरपासून डॉक्टर आह साळुंके यांच्यापर्यंतची जी पुस्तकं होती, ही जी काही एक मोठी रेंज आहे, याच्यामध्ये सगळी पुस्तकं होती.
हो. बरोबर.
ज्याला जी हवी ती त्यांनी घ्या. कोणी अहसाळुंगे घेतले, कोणी वैचारिक सगळे साहित्य होतं, मनोरंजनाचं पुस्तकं होती, सगळे उपक्रम होते.
हो.
तर तुमच्या लायब्ररीमध्ये ही जी आहे आत्ता लायब्ररी आहे, आपण बघतो आहोत, इथे आहोत, इथे कुठल्या प्रकारची पुस्तकं मुलांना जास्त आहे?
हो. हो.
म्हणजे वैज्ञानिक आहेत, वैचारिक आहेत, ऐतिहासिक आहेत, इतिहास आहे, या सगळ्या विविधता काय आहे तुमच्याकडे?
हां, तर इथे आत्ता जर मला विचारलं तर हे आत्ता जे लहान मुलं जे आहेत ते जास्त करून गोष्टीची पुस्तकं वाचतात. ओके. आणि जे यंगस्टर जे आहेत ते जास्त करून इंग्लिश पुस्तकं वाचतात. त्यांना लव्ह स्टोरीज किंवा बायोग्राफीज वगैरे आवडतात. पण मराठीकडे जर जास्त हे केलं तर अनुवादित पुस्तकं, चरित्र आणि हे आपले कथासंग्रह ह्याच्याकडे लोकांचा जास्त वळ आहे. आणि तसंच हे सुद्धा आपलं ऐतिहासिक पुस्तकं सुद्धा लोक मोठ्या ह्याच्यामध्ये वाचतात. पण आपल्या लायब्ररीमध्ये तुम्ही सांगा की प्रत्येक ह्याचं म्हणजे कुठलाही तुम्ही विषय हे करा, म्हणजे विज्ञान करा, हा विनोदी बोला किंवा ऐतिहासिक किंवा सामाजिक आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात हे आहे. इथे आत्ता नाही म्हटलं तरी 1.5-1 लाख रुपये, 1.5-1 लाख पुस्तकांचं संग्रह आहे आणि ह्याच्यामध्ये खूप विविधता आहे.
येस, धन्यवाद. आपण या लायब्ररीचे म्हणजे वेगवेगळा उपक्रम राबवता आणि नवीन वाचक संस्कृती हे करतात. एकीकडे आपल्याकडे ओरड होते की साहित्य वाचत नाहीत लोक, मोबाईलवरती गुंतलेली आहेत, हे आहेत आणि या सगळ्या माध्यमामध्ये वाचन संस्कृती कमी होते आहे. पण असं नाही आहे मित्रांनो. PundlikPai यांनी जे नवीन नवीन उपक्रम राबवलेले आहेत ते त्यांच्या भन्नाट आयडिया आहेत. अनेक कल्पना आपण या थोडक्यामध्ये आटोपलेल्या आहेत, पण त्यांच्याकडे अनेक कल्पना आहेत, पुढच्या अनेक योजना आहेत. त्या योजना पुढच्या वर्षभरामध्ये ते राबवण्याची त्यांची कल्पना आहे, ती कधी होती तर त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
येस.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.